अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
जय शिवराय, जय भीम भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण न्यू Trending attitude बॉयला स्टेटस क्रिएट करणार आहोत आणि यासाठी खूप जणांच्या इंस्टावरती मेसेज आणि कमेंट पण येत होत्या. खूप दिवसापासून आपल्या चॅनलवरती जो attitude चा स्टेटस आलेला नव्हता. तर फायनली आजच्या व्हिडिओमध्ये आपण new trending attitude boy status create करणार आहोत आणि आजचा जो व्हिडिओ आपण काइनमास्टर ॲप्लिकेशनमध्ये एडिट केलेला आहे. तुमच्याकडे काइनमास्टर नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, काय विषय नाही. आणि जे काही व्हिडिओ मटेरियल यूज केलेलं आहे ते सर्व काही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. त्याला कुठलाही पासवर्ड वगैरे काही नाही, सिम्पली जायचं आणि डाउनलोड करून घ्यायचं आहे. पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावनाने बहिणींना प्रॉब्लेम येतो तर काही विषय नाही, आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जे काही व्हिडिओ मटेरियल यूज असतं ते सर्व काही तुम्ही टेलिग्रामवरती व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, का तुम्हाला टेलिग्रामच्या ID स्क्रीनवरती दिसतच असेल. डिस्क्रिप्शनमधून जॉईन व्हायला तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर सिम्पली तुम्ही टेलिग्रामवरती Rahul Pathare सर्च केला तर आपला चॅनल येऊन जाईल. आणि एडिटिंगबद्दल तुम्हाला काही क्वेश्चन असतील, पर्सनली माझ्याशी पण तुम्हाला काही बोलायचे असेल तर तुम्ही मला इंस्टावरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा ID तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच आहे. अजून पण तुम्ही तुमच्या भावाला फॉलो नसेल केलं तर नक्की फॉलो करा. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाइमच आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी असेच नवनवीन एडिटिंगचे ट्युटोरियल घेऊन येत असतो, तर त्यांचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळत जाईल. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया.
जी हाँ, मैं हूं खलनायक।
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
ओके, तर काय आपल्याला काइनमास्टर ॲप्लिकेशन ओपन करायचं. ओपन करायच्या नंतर इथं प्लसचा आयकन दिसत असेल, यावरती क्लिक करून 9.16 मधला फुल स्क्रीन रिसोर्स सिलेक्ट करून टाकायचा आहे. रिसोर्स सिलेक्ट केल्याच्या नंतर बघू शकता तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता तुम्हाला सेटिंगचा ऑप्शन असेल, या सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथे एडिटिंगमध्ये यायचं. एडिटिंगमध्ये आल्याच्या नंतर खाली फुल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करून टाकायचं आणि वरली जी फोटो क्लिप्स आहे तुम्हाला 0.5 ठेवायची, ठीक आहे, एवढी तुम्ही ठेवू शकता आणि ओके करायचं. ओके केल्याच्या नंतर आता तुम्हाला करायचं काय, सर्वात पहिले मी तुम्हाला एक लिरिक्स व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला सिम्पली ॲड करून टाकायचा आहे. तर बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे. सिम्पली आपण व्हिडिओ ॲड केलेला आहे, इथे बघू शकता. व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, व्हिडिओ आपण ॲड केलेला आहे. व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर सर्वात पहिले तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता तुम्हाला ऑडिओचा ऑप्शन दिसत असेल, या ऑडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचं आहे आणि आपला जो ऑडिओ आहे तो ऑडिओ आपल्याला इथनं ॲड करून टाकायचा आहे सर्वात पहिले, ठीक आहे, कारण की आपल्याला बीटनुसार मॅच करायचं आहे याला. तर इथे बघू शकता बीटनुसार आपण याला मॅच केलेलं आहे. सिम्पली तुम्हाला करायचं काय, यावरती जो हा व्हिडिओ दिसत असेल या व्हिडिओवरती एक ऑडिओ आहे, तो ऑडिओ आपल्याला इथे ऑडिओच्या ऑप्शनवर देऊन ऑफ करून टाकायचा, ठीक आहे. तर आपण थोडंसं ऐकून घेऊया परफेक्टपणे इथे मॅच झालेला आहे का.
तर इथं थोडासा व्हिडिओ हा जास्त झालेला आहे, तर सिम्पली तुम्हाला करायचं काय, यावरती क्लिक करायचं आहे, कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि कट करायचं. अशा प्रकारे इथपर्यंत घेऊन टाकायचं. इथपर्यंत पहिली बीट इथं आहे, ठीक आहे. बघू शकता 11 सेकंद 8 पॉईंटपर्यंत घेऊन टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला करायचं काय, सिम्पली इथं बघू शकता मीडियाच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करून टाकायचं आहे आणि मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर ज्या पण फोल्डरमध्ये तुमचे फोटो असेल ते फोटो तुम्हाला यूज करायचे. ज्यांचा कोणाचा तुम्हाला व्हिडिओ बनायचा असेल त्यांचे फोटो तुम्ही यूज करू शकता, स्वतःचे पण यूज करू शकता. तर सिम्पली मी आता काही मॉडेलचे फोटो ॲड करून घेतो. तर बघू शकता मी शेवटपर्यंत फोटो ॲड करून घेतलेले आहे. फोटो ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, इथं बीट आहे, या बीटनुसार आपल्याला फोटोला मॅच करायचं आहे. सिम्पल इथं बघू शकता ही बीट इथपर्यंत आहे, ठीक आहे. इथनं दुसरी बीट सुरुवात होते, इथे बघू शकता इथं दुसरी बीट पडते. तर सिम्पली तुम्हाला या फोटोवरती क्लिक करायचं आणि याची ड्युरेशन थोडीशी तुम्हाला वाढवून घ्यायची या बीटपर्यंत, ठीक आहे. बघू शकता अशापर्यंत. आणि आता इथं बीट जे चेंज होती इथं बघू शकता याची बीट इथं पडते. तर सिम्पली तुम्हाला फोटोवरती क्लिक करायचं आहे, कैची ऑप्शनवरती क्लिक करून याची बीट कट करून टाकायची. अशा प्रकारे जर तुम्हाला बीट समजत असेल तुम्ही ऐकून घेऊ शकता, एकदम परफेक्टपणे बीटवरती याला तुम्हाला ॲडजस्ट करायचं, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे बीटनुसार इथं तुम्हाला बीट दिसत असेल, जिथं साऊंड जास्त वरती जातो तिथं समजून घ्यायचं बीट आहे, ठीक आहे. अशा प्रकारे. तर आणि तुम्हाला कोणती स्टेप कळाली नाही, काही प्रॉब्लेम आला तर कमेंट करा, तुम्हाला रिप्लाय मिळून जाईल. आणि तुम्हाला काही पण प्रॉब्लेम आला एडिटिंगबद्दल तर तुम्ही मला कमेंट करा किंवा आपल्या इंस्टावरती पण मेसेज करू शकता, ठीक आहे. काही प्रॉब्लेम नाही, इंस्टावरती पण तुम्हाला मेसेज मिळून जाईल. तर अशा प्रकारे तुम्हाला थोडीशी फक्त बीटची जी फोटोची जी लेंथ आहे थोडी थोडी कमी करून घ्यायची, तर तुम्हाला बीट दिसत असेल फक्त नॉर्मली, ठीक आहे. कारण की हे फोटो थोडेसे जास्त झालेले आहे, तर सिम्पली तुम्हाला यांची थोडीशी लेंथ कमी करून टाकायची, ठीक आहे, अशा प्रकारे. आणि अजून पण तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करून टाका. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी तुमच्यासाठी अशाच नवनवीन एडिटिंगचे ट्युटोरियल घेऊन येत असतो आपल्या चॅनलवरती, तर त्यांचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल, ठीक आहे. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला काही कोणती स्टेप कळली नाही, माझ्याशी पण तुम्हाला काही बोलायचं असेल तर तुम्ही मला इंस्टावरती मेसेज करू शकता, लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ठीक आहे. सिम्पली इथं बघू शकता पहिली बीट इथं इथपर्यंत ही बीट परफेक्टपणे आहे, ठीक आहे. इथनं परत तुम्हाला इथं बीट बघून घ्यायचं आहे, एकदम सोपं आहे. इथं थोडीशी फक्त फोटोची लेंथ तुम्हाला कमी करायची, जास्त झालेली आहे इथं. अशा प्रकारे तुम्ही थोडीशी मागं स्क्रॉल केली तर हे परफेक्टपणे बीटनुसार इथं मॅच होऊन जाईल, ठीक आहे. आणि व्हिडिओ बघितल्याच्या नंतर जेवढे पण तुमच्याकडे व्हॉट्सअप ग्रुप असेल भावांनो, त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपला व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून ज्यांना कोणा एडिटिंगची आवड असेल ते एडिटिंग शिकतील, ठीक आहे. तर तुम्ही नक्की तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपला जो व्हिडिओ आहे शेअर करत चला, ठीक आहे. तर सिम्पली इथं एक दोन फोटो कमी झालेले तर सिम्पली आपण यावरती क्लिक करूया, 3 डॉटवर जायचं, डुप्लिकेट घेऊन टाकायचं आहे आणि हाच फोटो एक पुढं स्क्रॉल करून टाकायचा आहे लास्टला, ठीक आहे. अजून एक फोटो आपल्याला हवा आहे तर सिम्पली आपण हा फोटो घेऊन टाकूया, 3 डॉटवर जायचं, डुप्लिकेट करायचा आहे, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही करू शकता, पण तुमच्याकडे फोटो असतील तुमचे, तुम्ही फोटो ॲड करून घ्या, ठीक आहे. मला व्हिडिओ एक फोटो कमी पडलेला होता म्हणून मी असं केलेलं आहे, ठीक आहे. एवढं केल्याच्यानंतर इथं परफेक्टपणे ॲड झालेलं आहे. आता तुम्हाला करायचं काय, सिम्पली पहिल्या फोटोवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथे बघू शकता तुम्हाला क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आहे. क्लिक ग्राफिक्समध्ये गेल्याच्या नंतर इथनं एक ग्राफिक्स तुम्हाला डाउनलोड करून घ्यावं लागेल आणि ही ग्राफिक्स तुम्हाला बिटस्कॅन ॲप्लिकेशनमध्ये मिळून जाईल. हे ॲपचं नाव आहे आणि हे तुम्हाला प्ले स्टोअरवरती मिळून जाईल, ठीक आहे. सिम्पली यामधला तुम्हाला 2 नंबर 9 नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे, सॉरी 9 नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे. आणि ही ग्राफिक्स तुम्हाला जर बिटस्कॅन ॲप्लिकेशनमधनं काइनमास्टरमध्ये ॲड करता आली नाही तर सिम्पली मी तुम्हाला एक व्हिडिओ दिला डिस्क्रिप्शनमध्ये, कॉलमी डीजे इफेक्ट कसा ॲड करायचा तो व्हिडिओ बघा, कारण की ती कॉलमी डीजे इफेक्ट ही पण बिटस्कॅनमधलीच क्लिक ग्राफिक्स आहे, ठीक आहे. तर सिम्पली तो व्हिडिओ बघून तुम्ही ॲड करून घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. काही अडचण आली तर मला कमेंट करा किंवा इंस्टावरती पण मेसेज करू शकता. तर मी आता फास्टमध्ये हा इफेक्ट ॲड करून घेतो सगळ्या फोटोवरती. तर गाईज मी शेवटपर्यंत क्लिक ग्राफिक्स ॲड करून घेतलेले. त्यानंतर तुम्हाला करायचं काय, पहिल्या फोटोपाशी यायचं सिम्पली. फोटोपाशी आल्याच्या नंतर तुम्हाला इथं लेअरचं ऑप्शन जे असेल या लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं एक फिटनेट PNG मिळून जाईल, ती PNG तुम्हाला सिम्पली ॲड करून टाकायची, बघू शकता ही आली. आणि याला असं थोडंसं झूम करायचं आहे आणि इथं खाली ॲडजस्ट करून टाकायचं, ठीक आहे. किंवा तुम्ही कैची साईडच्या ऑप्शनवर जाऊन पण याला असं फुल स्क्रीन करून टाकू शकता, ठीक आहे. एवढं केल्याच्या नंतर सिम्पली परत तुम्हाला एकदा लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि इथनं तुम्हाला ती PNG add करायची, टेक्स्ट PNG दिलेली आहे मी. हे सर्व काही मटेरियल तुम्हाला टेलिग्रामवरती किंवा आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, जे काही व्हिडिओ मटेरियल असतं ते सर्व काही मी तिथं व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करतो आणि फ्रीमधनं, ठीक आहे. तर टेलिग्राम चॅनल तुम्ही अजून पण आपला जॉईन नसेल केला तर नक्की जॉईन करून घ्या, काही प्रॉब्लेम नाही, त्यावरती तुम्हाला मटेरियल फ्रीमध्ये मी देत असतो, ठीक आहे. बघू शकता ही पण इथं क्लिक ग्राफिक्स आपण ॲड करून टाकलेली आहे. त्यानंतर तुम्हाला करायचं काय, व्हिडिओच्या एक नंबरला यायचं डायरेक्टली. व्हिडिओच्या एक नंबर आल्याच्या नंतर परत लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आणि मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला एक बॉर्डर PNG दिलेली आहे, ती बॉर्डर PNG add करायची, नीचे जी लेंथ ते शेवटपर्यंत घेऊन टाकायची, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत, ठीक आहे. या तिन्ही टेक्स्ट PNG दिलेले आहे मी, तिन्ही PNG आपण ज्या दिलेल्या आहे त्यांची तिन्हीची पण लेंथ तुम्हाला शेवटपर्यंत घेऊन टाकायची आहे. शेवटपर्यंत घेतल्याच्या नंतर इथं बघू शकता पहिल्या फोटोपाशी यायचं आहे आणि फोटोपाशी आल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे, सिम्पली तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे, बघू शकता तुम्हाला. आणि ही बॉर्डर PNG आपल्याला कैची साईडच्या ऑप्शन जाऊन फुल स्क्रीन करून टाकायची, ठीक आहे. फुल स्क्रीन झालेली आहे आता बघू शकता. आणि इथं तुम्हाला पहिल्या फोटोपाशी आल्याच्या नंतर लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला मी एक व्हिडिओ दिलेला आहे, सिम्पली तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे, बघू शकता आवाला तो व्हिडिओ आहे. कैची साईडच्या ऑप्शनवरती जाऊन तुम्हाला याला फुल स्क्रीन करून टाकायचं आहे. फुल स्क्रीन केल्याच्या नंतर ह्या व्हिडिओवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथं ब्लेंडिंग दिसत असेल, ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर या व्हिडिओवरती थोडंसं तुम्हाला स्क्रॉल करायचं आहे, बघू शकता असं थोडंसं स्क्रॉल करायचं आहे पुढं. पुढं केल्याच्या नंतर इथं बघू शकता यावरती थोडासा इफेक्ट लेट निघतोय. तर सिम्पली तुम्हाला यावरती इथं क्लिक करायचं आहे, व्हिडिओवरती कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करून एक नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून याचा थोडासा समोरील पार्ट कट करायचा आणि व्हिडिओला असं पुढं स्क्रॉल करून टाकायचं, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे इथं परफेक्टपणे आता झालेलं आहे. त्यानंतर तुम्हाला परत एक व्हिडिओ दिलेला आहे, मी तो व्हिडिओ ॲड करून टाकायचा आहे. तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तो व्हिडिओ पण तुम्हाला मिळून जाईल, हा व्हिडिओ आहे तो. आणि याला तुम्हाला कैची साईडच्या ऑप्शनवर जाऊन फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे, ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला याला पण स्क्रीनवरती सोडायचं आहे, ठीक आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर आता आपण बघून घेऊया परफेक्टपणे आपले लास्टपर्यंत व्हिडिओ ॲड झालेले आहे, सर्व काही परफेक्टपणे ॲड झालेलं आहे. त्यानंतर तुम्हाला सर्वात इम्पॉर्टंट आणि लास्ट गोष्ट म्हणजे इथं लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आणि मीडियामध्ये गेल्याच्या नंतर जो पण तुमचा इंस्टाग्राम किंवा यूट्यूबचा लोगो असेल तो लोगो तुम्हाला ॲड करायचा आहे, ठीक आहे. आणि लोगो व्हिडिओमध्ये खूप इम्पॉर्टंट असतो, तेव्हा समोरच्याला समजतं की व्हिडिओ तुम्ही बनवलेला आहे.
याची जी लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाका आणि तुम्हाला जर लोगो बनवता येत नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे लोगो कसा बनायचा, तो व्हिडिओ बघून तुम्ही लोगो बनायला शिकू शकता. तर आज मी तुम्हाला व्हिडिओ प्ले करून दाखवतो कसा बनलेला आहे. तर बघू शकता कडकपणे आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. तर सिम्पली तुम्हाला इथं शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करून टाकायचं आहे आणि या व्हिडिओला ज्या पण साईजमध्ये तुम्हाला एक्सपोर्ट करायचं असेल त्या साईजमध्ये तुम्ही याला एक्सपोर्ट करून घेऊ शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी असेच नवनवीन एडिटिंगचे ट्युटोरियल घेऊन येत असतो आपल्या चॅनलवरती. तर त्यांचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळत जाईल. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नव्या एडिटिंगच्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.